Bigg बॉसचा latest promo, Bigg Boss Marathi season 6चा एक लेटेस्ट प्रोमो आलेला आहे. दुसऱ्या दिवशीसुद्धा, म्हणजे पहिल्या दिवशी तर फुलांन राडा होता, दुसऱ्या दिवशी खतरनाक तमाशा झालेला आहे. म्हणजे बिग बॉसने घरच्यांना, घरातल्या सदस्यांना भांडी दिली घासायला आणि भांडी काय अशी तशी नाही, अशी मोठे मोठे कढई, मोठे मोठे पातिले. मला वाटतं जो भंडारा असतो ना, साईबाबाचा असतो किंवा मग दत्त महाराजांचा असतो, कुठे कुठे ना कुठे भंडाऱ्याच्या भाताला जेवढे मोठे मोठे पातील असते ना, ते घासायला दिले. आणि त्यांना काहीतरी, मला वाटतं, तुम्हाला वाटतं असेल प्रोमोमध्ये की हे इतकी घाई का करताय भांडे घासायची, तर यांना आहे ना एक फिक्स टाईम दिलेला असतो. तुम्हाला 30 मिनटात, तुम्हाला 20 मिनटात, 10 मिनटात, 15 मिनटात, 30 मिनटात असं काही टायमर दिला असतो. त्या वेळेत त्यांना ती भांडी घासून स्वच्छ करून, कदाचित वाळवून वगैरे पण असेल, तर त्यांना स्वच्छ करून ते स्टोर रूममध्ये ठेवायचे असेल. आणि त्याच्याकरता ही सगळी घाई जी आहे ना चाललेली घरातल्यांची, सगळ्या घरातल्यांची भाई धावपळ झालेली आहे खूप. आणि ती भांडी घासताय आणि घासून घासून जीव चालला बाई. बिग बॉसनी जळकी जुळकी सगळी बाई सगळ्या प्रकारची भांडी जी पाठवली आणि अशी तशी छोटे छोटे ताटल्या वगैरे नाही, मोठे मोठे भांडे, जसं मी तुम्हाला सांगितलं. आणि तसेच ते एवढे मोठे, आता इतके हेवी पातेले वगैरे उचलणार आहे का? तेच करताना आता दिव्या शिंदे, दिव्या शिंदे डायरेक्ट हे सगळं काम करून डायरेक्ट गार्डन एरियामध्ये आडवी पडली आहे आणि तिला खूप जास्त दम लागला आहे. काय ती आडवी पडली का ती बेशुद्ध झाली ते कळत नाही, पण तिला खूप जास्त दम लागला आहे जो दिसतोय आपल्याला प्रोमोमध्ये. आता मेडिकल रूमची मतलब म्हणजे जे बाकीचे कंटेस्टंट तिला बघत होते, बिग बॉस मेडिकल रूम खोला, हिला न्यायचं आहे. आता बघूया दिव्या शिंदेला काय झालं आहे. मला तर वाटतं एक काही नाही, एक काय ती खूप नाजूक आहे. जसं तिने काल सांगितलं राकेशला की मी 25च वर्षाची आहे आणि खरंच एवढे हेवी भांडे एवढे तिला घासायची सवयच नसेल, हो की नाही? आता त्याच्यामुळे मग हे सगळं त्यांना की एक फिक्स टाईममध्ये करायचं असतं, त्याच्यामुळे जी उडालेली धावपळ आहे, पळणं असेल किंवा मग मेहनत असेल, ते थकवा आहे ना तो आलेला आहे. मला वाटतं बाकी काहीही नाही झालेलं आहे आणि त्याच्यामुळे तिला दम लागला आहे. आता मेडिकल रूममध्ये जातील बिग बॉस, काही देत टॅबलेट्स, इंजेक्शन्स, ठीक होऊन जाईल. काही नाही इतकं घाबरायचं कारण. पण प्रोमो जो आहे ना खतरनाक काढला आहे बिग बॉसने कालच आणि सगळ्यांची ना तारांबळ उडवली बाई. मी तर ते फुल भांडे घासून ना हात पाय कंबर खतरनाक जाम होणार आहे. मला वाटतं रोशन भजनकरचं सोडून सगळ्यांचंच अंग दुखणार आहे, कारण जसं तो सांगतो की त्याला पोते उचलायची किंवा मग कोणत्याही कष्टाची सवय आहे, त्याच्यामुळं त्याला तर इतका त्रास नाही होणार, पण बाकीचे जे आहे त्यांना या गोष्टीची बिलकुलच सवय नाही आहे, त्यांना खतरनाक त्रास होणार आहे, अंगदुखी होणार आहे किंवा काय होणार आहे. आता बिग बॉसच्या घरात आलं म्हटलं ना तर रोज नवीन नवीन चॅलेंजेस तुमच्यासाठी येणारच आहे. आता तुम्ही त्याच्यासाठी सज्ज राहायलाच पाहिजे. त्याच्यामुळे पहिला प्रोमोमध्ये दिसतंय की घरातल्यांची ना फुल हवा टाईट करून टाकली बिग बॉसने. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला.
आणि लेटेस्ट प्रोमोबद्दल बोलूच आपण, रिव्ह्यूही काल झाले, तुम्ही नक्कीच बघा कालचा रिव्ह्यू. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. नवीन आता बघूया नवीन प्रोमो जो येतो तो कशावर असेल, त्याच्याबद्दल अपडेट घेऊन मी नक्कीच येईन. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलची घंटा नक्की दाबून ठेवा.